नमस्कार मित्रांनो, मी Pratik Matkar तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. आणि कोकणामध्ये सध्या पावसाचं वातावरण चाललेलं आहे आणि सर्वजण चढणीचे खेकडे पकडत आहेत, चढणीचे मासे पकडत आहेत. तर आमच्याकडे एवढा पाऊस नाही आहे, पण विचार आयुष बोलतो की जाऊया आपण नदीवर जाऊया आणि जरा बघून येऊया. मग गाऱ्या बिऱ्या घेतल्यात आणि नदीवरती चाललो आहे. आणि आता बघतो किती पाणी आलं आहे, की किती कमी आहे की जास्त पाणी आहे. आणि लवकरात जास्त पाऊस पडला तर चढणीचे मासे पण पकडायला भेटतील, तर मजा येईल. बघूया, जाऊया आता. थोडा पाऊस भरला आहे वरती, थोडा काय खूप जास्त भरला आहे ना, खूप जास्त भरला आहे पाऊस.
नाही
या साईडला ऊन आहे अर्ध, इकडे ऊन आहे आणि इकडे पाऊस भरला आहे.
कांदा
आणि हा रोड आहे तो आता झालेला आहे नवीन नवीन, पूर्ण झाला नाही, काम बाकी आहे.
ती बघ काकी.
तिकडे काकी येत आहे. मित्रांनो, गावी आल्यापासून ना आंबा खायला भेटला नाही, म्हणजे आता गावी आलोय ना तर आंबा खायला भेटला नाही. आयुषला बोललोय आंबा वगैरे कुठे असेल तर ते आणून, म्हणजे जाऊया आपण दोघे शोधायला काढायला. तर बघूया आता कुठे आंबा भेटला तर.
हिरवं दे हिरवं, हे हिरवं दे, हे हिरवं,
हिरवा नाही, पिक्का पाहिजे. हे हिरवे आहे तिकडे. अरे आहेत रे वरती.
हे बघ इकडं पण दे ना हिरवं.
अरे पिक्के आंबे तर ते वरती आयुष,
तुला अजून पाहिजे असलं तर हे बघ हिरवं, हे बघ, ते बघ, तुला हवं असलं तर बघ, ते पण आहे अजून पण, ते बघ तिकडं पण आहे किती ते गट्टा.
पाड ना आंबे, हिरवे काय करायचे. हा या साईडला पण आहे तिकडे आंबे. अरे हे बघ इकडे भरपूर आंबे आहेत. मला वाटलं आंबे संपले, खूप जास्त आंबे तिकडे.
मी एवढा सांगितला,
अरे इथे पिक्के आंबे आहेत रे वरती, की हिरवे आहेत? काय वाटतं तुला?
मला हिरवं वाटेल, हिरवं मी सांगतोय,
चालेल चल पिकू दे.
हिरवं आहेत कारण की ना तुला दिसतं त्याच्यावर
आणि हा इकडे समोर तुम्हाला फणस दिसतोय, खूप मस्त फणस आहे. म्हणजे बरका घर आहे पण खायला खूप टेस्टी आहे. आम्ही कालच 2 फणस घेऊन गेलो इकडून काढून, तेव्हा पाऊस नव्हता, आता झाड ओलं झालंय.
<laughs>
पण पाहू शकता खूप फणस आहेत, खूप जास्त फणस आहेत. आणि आता ते हळूहळू कुसणार सर्व पावसामुळे, लवकर कुसणार.
पण आधी लवकर धरत नाही आता.
आणि मुद्द्याला बघा किती फणस धरलेत. हे सर्व हिरवे आहेत आणि इकडे फणसाचा वास पण येतोय. घाट वरती एकदम घडच्या घड धरलेला आहे. हा फणस ना म्हणजे पाऊस चालू होतो ना तेव्हाच पिकतो हा फणस, अगोदर काय पिकत नाही आणि धरत पण नाही.
सगळे पडलं
पलते कुठे थांब, पळाली. हाय हाय कशी तुरु तुरु गेली बघ, गेली गेली कुठे त्या साईडने गेली.
पाचशे तिकडून आहे, तिकडून आहे,
ए खारुताई थांब, बघा कशी चढते वरती, मस्त.
हे गेली, हे गेली
तुम्हाला दाखवायची होती. नदीवरती आलो आपण मित्रांनो आणि पाणी वाढलेलं तर आहे पण खदूल झालं नाही. बघा तुम्ही कधी मागची व्हिडिओ पाहिला असेल ना तर तुम्हाला समजेल इकडे साखळीत पाणी कमी असतं, ते वाढलं आहे आणि त्या साईडने पण पाणी जातं आहे वरून, पण पाणी अजून खदूल झालं नाही. खदूल झालं असतं ना तर मासे चढले असते वरती मस्तपैकी, आणि वाहलींमध्ये पाणी आलं असतं ना तर चढणीचे मासे पकडायला भेटले असते. पण आता काय आलो आहे तर आपण आयुष पकडतो इकडे, आता पिताकी पकडतोय, आपले पिताकी खोले पकडेल, काय भेटतात ते बघूया.
खवले भेटती.
आणि घरी लावूया घरी आपण, घरा पण लावून जाऊया, बघूया काय भेटलं.
हा
मरल बिरल भेटली तर भेटली, काय रे.
जाऊ अरे बेटा मी सांगतो कंप.
बघूया आता आयुषची कला दाखवतो तुम्हाला. इकडे मी घरी टाकले आयुषने, पाहूया आता काय भेटतं आयुषला. आतमध्ये खवले तर पीठ खातायत ते दिसतंय, पण छोटे खवले आहेत वाटतं. भेटला वाटतं, लागला? हां लागला काय? नाही, पीठ ते सुटून गेलं पीठ.
नाही तिथं
आता सुटल्यावरती पीठ उडवलं त्या माशांनी. मासे पण चालाक निघालेत. पुन्हा एकदा टाकलं आयुषने घरी पाण्यामध्ये. आता बघूया आयुष पकडतो काय. हां लागला वाटतं, पकडला. छोटासा खवला पकडलाय.
आपल्या घरीच लावायचं एवढा बा,
असे खवले आम्ही पकडत पण नाही, पण आता घरीला लावायचं आहे म्हणून हां म्हणून घेतोय.
घरीच लावायला चालता.
ठेव इकडं. अजून एक ऑलरेडी पहिला एक पकडला होता आयुषने आतमध्ये, हा बघा. आणि हा दुसरा आता.
आता मोठा झाला.
अरे अजून एक खवला पकडलाय आयुषने, आणि याची साईज थोडी मोठी आहे.
हो हो, आता मोठा आहे.
पकड, नीट पकड. साईज चांगली साईज आहे. अंडी वगैरे असतील ना पोटा त्यांच्या बिचाऱ्यांच्या, सोडून दे नाही तर.
मस्त मजा येईल.
बारके बारके आहेत रे, खेचतात बारके बारके खवले. दिसतंय का माहीत नाही तुम्हाला. लागला वाटतं. हां हां शातीर. अगं अगं कसं काढतोय बाहेर त्याला
आपण सगळ्यांचे.
खवलाच. ह्याला पण ठेव. मित्रांनो वरती ढग बघा, काळे कुट्ट ढग आलेत एकदम, आणि गडगडतंय पण. पाऊस पडू दे जोरात, चढणीचे मासे चढू दे आणि आम्हाला पकडू दे. काय रे?
हा मस्त वर आलं पाहिजे मोठं मास, मोठा खावला आला पाहिजे.
हां लगेच पावसाचं आगमन झालेलं आहे इकडे. आणि जरा चाललो होतो मी पण, गेलो होतो जरा पिताक्या पकडायला, तेवढ्यात पाऊस आला. मग छत्रीमध्ये येऊन गप बसलो आता. आणि आयुष छत्रीमध्ये राहून मासे पकडतोय. पाणी वाढलं पाहिजे रे, खदूल झालं पाहिजे पाणी. चढणीचे मासे पकडायचे आपल्याला. या ह्याच्यात गरीच्या माशाला मजा नाही आता, चढणीचे मासे पाहिजे. मित्रांनो पिताक्याची गरी तोडली आयुषने, आणि आम्ही प्लान कॅन्सल केला मासे पकडायचा, आणि घरी टाकायचा पण प्लान कॅन्सल केलेला आहे. आणि त्यामुळे आता जातो जरा पर्यामध्ये खेकडे बघतो. आणि हे जे 4-5 खवले पकडलेले आहेत त्यांना आपण जीवनदान देऊया.
तर मोठा वाला लय उड्या मारताय.
हा बघ, पहिला यालाच सोडतो, दाखवतो. आणि इकडे 2-3 सोडू एकत्र. हे बघ. ए, थांब अगं, थांब ग, तुला सोडतोय. चल ये.
चला
चला जा, चल. हा बघ. पळत नाही काय रे? गेला, एक गेला, तो दिसला काय?
मान.
जवळ ये, दिसेल मग. आता पिता गेला, सोडूया. पळ.
गेली एक.
तू पण पळ बाबू, बाबू पळ पळ.
ते पलताय, मी सोडत नाही तू. हा, पण पळून दे.
पळ रे. हा, आता मोठा सोडूया.
गेला. हे बघा.
जा. मित्रांनो, मगाशीच आंबा खायचं मन झालेलं होतं आणि या साईडला आम्ही आलो ना, हे बघा, हे आंब्याचं झाड आहे लांबच्या लांब, मोठंच्या मोठं.
गया.
आणि याच्या आंब्यावरती आंबे आहेत, ते पण गोड आहेत, बिटके आहेत. ए, खराब नको कवळू, चांगलं कवळ. हा बघ.
पडला माझा.
मस्त आंब्या बिटक्या कवळल्या आयुषने. हे बघ, ह्या साईडला पण आहे भाई.
लय.
खूप आहेत रे आंबे.
ते खाली.
असं मस्त वाटतंय आता आंबे बघून. धुवून खायला पाहिजे आंबे. हे बघ, इकडे पण धरले आहेत, धरले नाहीत, पडले आहेत.
अरे झाडा होत.
हा?
लय झाडावर आहे.
झाडावर आहेत ना?
तिकडून दिसते, तिकडून नाही दिसणार.
हे बघ, इकडे पडले आहेत, हे उचल.
तिथं झगडं. माझ्या हातात नाही राय.
मी उचलतो कसं तरी, चल.
पिशवी आहे ना तुझ्याकडे?
पिशवी आहे.
मग ठीक आहे.
हा बघ आंबे जो मस्त रे. जाऊन बसून खाऊया, चल तिकडं.
हो, चार कवलले.
तिकडे कुठे चाललास?
मी आंबो बघतो.
पर्यावर जाऊया ना.
ते बघ दोन.
अरे यार, भेटत नाही आता साला.
हो.
एका आता चार पकडले, बस झाले आता.
मी किती?
नंतर परत येऊ. आंबे वरती आहेत का आंबे अजून?
हे बघ, तिकडे दोन आहे.
कुठे आहे? हा, वरती पण आहेत. पहिले हे आंबे आहेत ते खाऊया.
दोन, चार, चार, आठ, आठ नाही.
कैसा लगा रे आंबा? चलो. तो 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 बघ.
खाल्लो काय आज?
हा बघ.
काय तब तब हातात नाही पुरत आणि तू तर
थांबा मित्रांनो, आंबे जमवतो, मग नंतर भेटूया आपण. हे बघा मित्रांनो, एवढे आपल्याला आंबे भेटलेले आहेत, त्यांना जरा धुवून काढतो मस्त पैकी. माझी शूज ओली झालेली आहेत कशी तरी.
सिधी ना, एक सुद्धा नाही गेला पाहिजे आंबा. एक तर ते छोटेच आहेत.
हे बघा, टाकले पाण्यात इकडे आणि माझे शूज ओले झाले.
आंबे मला पण खाऊन दे.
घशात घुसला असता आता तुझ्या नरपडे लावून. भारी आंबा लागतोय. फक्त चेक करावं लागतील की किडी वगैरे आहेत की नाही, कारण पावसाच्या पाण्याने किडी तयार होतात आंब्यामध्ये, तर चेक करून खावं लागतं.
सगळे चांगले आहेत काय?
बाकी आंबा एक नंबर.
ओके.
हा बोल.
कसा आंबा?
मस्त आहे.
आतापर्यंत एवढे खाल्ले तिकडे.
तीन खाल्ला त्याने, दोन खाल्ला, मी एक खाल्ला.
मी दोन खाल्ले. टेस्टी.
हा.
आयुष, आंबा आणि नदी
आणि सोनू दादा.
आणि मी. पार्टी चल रही है हमारी.
कितीतरी तो आंबो कितीतरी.
खेकडे पकडायला आलो होतो इकडे. आम्हाला वाटलं इकडे पाणी आलं असणार, पण काय पाणी नाही, पूर्ण सुकलेलं आहे. मग तिथं आंब्याचं झाड भेटलं, त्यावरती आंबे होते, मस्तपैकी आंबे घेतले ना, आता इथं बसून खातोय. तुम्ही पण खायला या,
भेटले तर देव.
पाहिजे तर लवकर या. आंब्याचा फडशा पाडून झालेला आहे, फक्त साल आणि कोय उरली आहे. हा आंबा एक खराब होता, तो तिकडे साईडला आहे. जाम भारी होते आंबे, हाताला लागा, टेस्टी होते आंबे. अजून तू वरती आहेत तर जाऊन काढूया आणि घरी पण घेऊन जाऊया जरासे आंबे. नाही, मी काल आलो सकाळी. होय.
काय बांधायचं? हा हा हा. त्या पावसात ना, पाऊस आला तर काय करशील?
मित्रांनो, तिकडे आयुषने एक खेकडा पकडलेला वाटतं, काय तर राबतो तर आहे. केवढा मोठा <laughs> चावला काय? चावला, भारी काढला ना रे. छोटीशी आहे पण तुम्हाला दाखवण्यापुरती बस आहे का रे?
सवली नाही ती. चावला एवढा. सवली नाही ती, चावला कसला. आईची गाणं हवं हवं.
का रक्त काढलं नाही ते बघा.
ए टाकली निघाला, मी पकड ना ते आई
शिव्या कमी दे जरा. भेटली काय? एक छोटासा भेट दिसलाय बघा आतमध्ये. बघ दगडी खाली आहे का? ही मोठी दगड उचलतोय, हलते का तुझ्याने? जोर लगा के आयुष्या
नाही.
नाही हलत, राहू दे. छोट्याशा कुर्ल्या भेटल्या होत्या आपल्याला, त्या आपण आपल्या टँकमध्ये सोडूया. सोड
आ.
मध्ये सोड, मध्ये पाण्यात टाक.
का गो?
हा टाक, हा जाऊ दे, जाणार तिला पण.
हे मोठे जरा. आई सवाडी थांब जरा.
ही तिकडे सोड जा, ही तिकडे सोड जा, पुढे पुढे सोड जा, मातीवरती सोड जा.
अरे पकडाय नाही देत आई सवाडी.
हा बस, बस. ती बघा मातीवरच आहे अजून ठेवलेली तिला. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये एवढंच.
बाकीचे कुठे आहेत ना
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला नवीन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. आणि लवकरच चांगला खेकडे पकडणीचा, चढणीचे खेकडे पकडणीचा मस्तपैकी व्हिडिओ येणार आहे, त्यासाठी पण वेट करा थोडा. आणि या व्हिडिओला सुद्धा लाईक करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye see you. <laughs> सदमा बघा, सदमा.
सदमा नाही वड.